जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राजर्षी शाहू विकास आघाडीला शिरोळ तालुका वंचित बहुजन आघाडीनं जाहीर पाठिंबा दिला आहे. हा पाठिंबा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी दिल्याचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी स्पष्ट केलंय. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पाठिंब्याचे पत्र आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते देण्यात आलं आहे. यावेळी बोलताना अध्यक्ष संदीप कांबळे म्हणाले, जयसिंगपूर शहराचा विकास मागील काही वर्षात मोठ्या प्रमाणात झालाय. हा विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी आणि प्रगतीची नवी दिशा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा देत आहे. आमदार यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली शहरात विकासाचं नवं पर्व सुरू राहील, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जयसिंगपूर या ठिकाणी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या राजर्षी शाहू आघाडीला वंचित बहुजन आघाडीने आज पाठिंबा जाहीर केलेला आहे. सदर पाठिंबा हा स्थानिक नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात असून या निवडणुकीचा या युतीचा उद्देश हा फक्त सामाजिक कार्यामध्ये एकत्रित राहून काँग्रेस व भाजप हे या तालुक्यामध्ये एकत्रित आले आहेत. ह्या दोन्ही पक्षांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवण्यासाठी, भाजपला नेस्तनाबूत करण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीने राजर्षी शाहू आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. जय भीम, जय भारत.
यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, राजर्षी शाहू विकास आघाडी नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना विविध स्तरातून मिळणारा पाठिंबा आमच्या विकास कार्यासाठी बळ देणार आहे. सर्व पक्ष, संघटना आणि नागरिकांच्या एकजुटीतून जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास अधिक वेगानं साध्य होईल, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला बहुजन विकास आघाडीचे नेते रणजित पाटील, अमोल हिंगणगावे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, महासचिव गौतम कांबळे, जिल्हा संघटक विश्वास शिंगे, प्रशांत कांबळे, जीवन आवळे, अजित कांबळे, निखिल नंदीवाले, लखन उर्फ लक्ष्मण कांबळे, सर्जेराव धनवडे यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या जाहीर पाठिंब्यांमुळे जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीची ताकद अधिक वाढली असून शहरातील राजकीय वातावरणात उत्सुकता निर्माण झाली आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.